1,01,000.
मटन लोक मागू रे.
हात पाय घ्या, पाय घ्या, सर्व पाय घ्या, त्यांना बी पाय घ्या.
दादा, याच बैल एक जोर आता त्याला काय सांगू मी, जोड लावतो काय ते शिंगाच्या सारखा आहे म्हणे, शिंगाच्या सारखा म्हणे तो त्यालाही जाणतो आता आई जोड जाता.
नाही. जाऊ दे, जाऊ दे, ती टाका ना फक्त. दादा जाऊ द्या, मला एक आठ कोणी देत नाही. तुमले 90 95 भेटतच नाही. तुम्ही फक्त नेमन मागा, नाही लय औषध नाही शे.
नाही जाणार नाही मागायचे आता.
90-91 हजारला मागताय, आपण 1,08,000 सांगितलेले.
मागताय का? बरोबर. बरोबर.
ही जोडीची किंमत पाहू आता काय होतं, देणार आहे त्यांना,
संध्याकाळी येतोय ना घरी मी.
बरोबर बरोबर.
वापस नाही.
हॅलो, बिना बोला नाही, संध्याकाळी येतो म्हणा मामाला म्हणा काही नाही.
बरं कोण आले?
बस
काय नाव तुमचं?
फोन पेला मारून दिले म्हणा. हॅलो.
पद्माकर निंबा पगार.
पगार सोडीसन जाऊ नका. राईस प्लेट वाढेल शे, जिल्या गरम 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 जे वसनानंतर होत नाही.
नाही नाही, बरोबर. राईट प्लेट गण गरम शे ना राईट सोपं नाही.
हा मग आता जे होईना नंतर होणार नाही. तुम्हाला सांगितले ना, या 95,000 आणेल शे तर 95 आणेल शे, भाडा थोडा खर्च गण शे, बरोबर. आणि मी तुम्हाला 1,08,000 सांगा, तुम्ही फक्त नेमन बोला, वापस नाही.
बोलायच्या याला वर नाही बोलतो.
नाही तर नवले औषध नाही शे, तुम्ही सांगितलं शे ते.
नाही पर्याय नाही त्याला.
हा ए पुढे घे वासर, पुढे जाऊ दे, पुढून मागं घे.
वय घेन तेवढं.
अरे अल्ताप जाऊ दे पुढं. वासरे बी एक आणि एवढा जाडा राहायचं, गरीब कितला आहे मंदी शेत
आम्ही सगळं सोडी होऊनच नाही देवळातून.
सर्व सोडून आता माझ्या देवळ्याहून आलेले आहे ते, आपल्या नावावर वापस नाही, फक्त ठेप्यावर बोला.
देवळ्याहून आलेले का? बरोबर. नाही आहे, बरोबर.
ठेप्यावर बोललो आम्ही,
किती रुपयाला घेता तुम्ही?
ठेप्यावर बोललो.
आलताच गोरे ऐकणार आहे बरं, मजाक नाही. मी काय म्हणतो, माझं असं आहे, ज्याची नोट घेतली ना त्याला देतोच मी.
द्या ना. ठेप्यावर बोललो ना, काहीच ठेवलं नाही ना आम्ही.
थोडी कसर तुमची आहे खडीर.
नाही, काय नाही, बरोबर कसर केली.
बरं 1.5 ला
चार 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 पाच पाच वाजवत गेलो आम्ही, सोपं नाही.
असं आहे का?
हा नाही
बरं 1.5 ला मागितल्याबद्दल अभिनंदन आहे, अभिनंदन केलंच पाहिजे, तो काही विषय नाही.
90
1,05,000
तुमची इच्छा आता.
हे मागू राहिले दादा, 90-91 ला मागू राहिले.
90-91ला मागताय का? अरे वा.
फायनल आपण सांगितले 1,05,000.
1 लाख 1,05,000 आपण फायनल सांगितले.
चालू आहे, चालू आहे. देखा ना, देखा ना, किदारी कोण आणि कैदी कोण, सरका बाजूला येऊ जा.
जवळ आहे एकदम व्यवहार. बस राहू दे, दोन जण दोन वासरं धरा.
सारखं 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 सारखं
बर बोला
मारतो नाही त्या पायटी त्याचा.
चालू आहे पाच हात पा.
तुम्ही तुम्ही सोड
मारा 91 91 मारा चला.
कशाला 1000 रुपये तिला हात लावला तेवढा नसतो म्हणा.
हा तेवढा ना कसं काय ठेवा मग आता मी 4-4 हजार वाढू, तुम्ही काहीच कमी द्या नाही, तुम्ही 1-5 1-10 कराय ना.
एकदा आणि सांगा दादा.
4-4 वाढी राहिली मी 4-4.
अरे पगारे तुमले काही सांगा नाही, फक्त मी काय म्हणतो पगार लाखले शेंडी लावा, फक्त फक्त 1 लाखले शेंडी लावा.
पगार पगार
आई म्हणणं म्हण मला देवा नाही गोरा तुमले लेणारा माणूस तर कधीच मी वापस धाडत नाही.
94 घ्यावा ना का आता?
94 मग फेरा मग काय टाकता सर?
बरोबरची 94 घ्यावा ना का आता?
94,000ला मागितलेले दादा.
94,000ला मागे.
हा
मारा होता 95 ताप मार.
मागचे भाऊ त्यांचे बंधूंनी 95 केलेले, बरं 1 लाख आला
बरोबर
फायनल आता 95.
दादा. आता या ना हो आबा, अरे आता या ना पुढे.
95 मा होतोय तर मारा थाप, नाही तर जाऊ द्या.
एवढा
ज्यांना नशीब होतं ते त्याला मिळते.
देवळ्याहून आपल्या नावावर आले, 95,000ला मागितले, लाख रुपये सांगितलेले.
बरोबर.
बरं 99,000.
नाही, 95 घ्या, 95
बरं किती रुपयाला घेता?
काहीच बोलू नका, डायरेक्ट ताप मारा.
फायनल,
नाही
बरोबर सांगितले त्यांनी,
हा
द्या द्या
95 तर 95 जाऊ द्या.
95 ला फायनल.
शेठ.
1,01,000.
नावर येले मग 1000 2000 करा.
1,01,000 दादा फक्त 95,000ला दिलेले.
फक्त 95,000ला दिलेली आहे.
हा देवळेवाले, आपण शेतकऱ्याला पोळ्यानिमित्त वापस पाठवणारच नाही.
त्यांच्याच शब्दाला दिले.
बरोबर बरोबर
2,000 न पाण्याचं नुकसान, हे 2-3 हप्ते शेतकऱ्याला वापसच पाठवणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर
हा नफा येऊ द्या किंवा तोटा येऊ द्या, पूर्ण दावानच खाली करणार.
बरोबर बरोबर बरोबर.
रेकट काय म्हणतात ते, हा तोच ब्रेक करायचा आपल्याला.
रेकॉर्ड ब्रेक आणि मार्केट जाम करायचंय.
हा मार्केट जाम करायचा. दादा नाव सांगा.
गोरे फिराव रे, गोरे धरा, गोरे धरा, धरा गोरे.
इकडे इकडे
या इकडं. ओ पगार आता या ना.
ते कुठे गेले?
या दादा.
या इकडे, या
ना.
नाव सांगा तुमचं.
पद्माकर निंबा पगार.
पद्माकर निंबा पवार.
पगार झाला झाला.
देवळा तालुका.
रामेश्वर देवळा तालुक्याहून आलेले, नाशिक जिल्ह्याहून आपल्या नावावर. ते म्हणतात शेठ तुमच्या नावावर आल्या वापस नका पाठवा.
बरोबर
लाखाच्या वर बी इकडे असते, पैशाचा काही विषय नाही, पण आपल्या नावावर आल्यावर गिराईक आल्यावर वापस नाही. फक्त माझं हे म्हणणं आहे, गिराईक आणि ठेप्यावर मागा कधीच वापस पाठवणार नाही.
बरोबर बरोबर
हा आणि हे 2-3 पोळ्याचे जे बाजार आहे, 2,000 5,000 नुकसान बी आला, पोळा निमित्त आपल्याकडे ऑफर येते.
बरोबर. तरी द्यायचं आहे.
हे लाखाला शेंडी लावली असती, हे वासर लाखाला शेंडी लावली असती, पण हे जमाटामा बी नाही, 5,000 नुकसान आहे, गिरायकाला वापस नाही.
बरोबर आहे. खरी गोष्ट आहे. बरोबर बरोबर. नाही.
बरं ठीक आहे, तुमचं नाव सांगा पूर्ण.
पद्माकर निंबा पगार.
पद्माकर निंबा पगार.
पगार.
पवार.
पगार पगार.
पगार पगार पगार.
हो हो हो.
फक्त 95,000ला दिले. 1,000 1,01,000ची थाप आहे दादा, मान्य आहे ना?
बरं, हसत राहा, खेळत राहा.
खेळत राहा.
पगार
चला करून घ्या.
जा,
शब्दाला मान दिला, जाऊ दे.
हो.
काय हजार 500 कडे काय.
बरं जाऊ द्या, त्यांच्या शब्दाला मान आहे.
तिकडनं
किक मारतो, चार धापा
किती मध्ये दिले सांगा भाई?
तिकड नाही का? तिकडचं
आई रे, अरे आई रे,
तिकडनं मरणार द्या रे.
किती झाला शेट व्यवहार? हा 26,000ला दिलेला आहे का?
ते 26,000 रुपयाला दिला फक्त. हा, इकडचा एक वासरू दिला 26,000 रुपये.
इकडचं एक वासरू 26,000ला दिलेला आहे.
हो.
तर
या दादा इकडे पुढे या, तुमचं नाव सांगा.
मित्रांनो, एकच नंबर वासरू होतं, 26,000ला व्यवहार झालेला आहे. बघू शकता तुम्ही.
या इकडे दादा. एक काढा ते साईडला, इकडे पुढे जरा नाव सांग दादा.
याचा व्यवहार झालेला आहे.
हा याचा इकडच्याचा
हा, हे इकडचा व्यवहार झालेला आहे.
जरा ना कोण आहे
तिथे जरा जवळ. हे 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 हे
सांगा लवकर.
थांब थांब.
ते गाता सोडा. हा चार चार ताप मारतो. बस कर कर
अडो अडो अडो
जरा. ए राहू दे रे, राहू दे रे.
राहू दे. वासरू जरा नाव हे घेतलं तुम्ही घ्या.
नाव सांग तुझं, नाव सांगा तुमचं नाव.
नाव सांगा तुमचं, पूर्ण नाव सांगा.
रविदास पवार.
योगेश पवार का?
पवार
योगेश पवार.
गाव
गाव सांगा तुमचं.
गंगानगर.
हा,
गंगानगर.
गंगानगर.
कोंगानगर. हा, योगेश पवार 26,000 रुपयाला दिला बघा.
26,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
देऊन टाकला 26,000. आपला शब्द पाहिला त्यांनी,
हे ना आपण ते 25 25.5 करून राहील ते, मी 32,000 सांगितले, दादांनी व्यवहार केला 26,000 रुपये.
हा. बरं,
आपल्या शब्दाला दोघींना मान ठेवला, व्यवहार झाला.
26,000. बरोबर बरोबर, व्यवहार झालेला आहे.
हा
एकच नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो. वासरू पण जबरदस्त आहे.
समने समने काय आम्हाला युट्यूबला झाला.
काय नाव तुमचं? नाव सांगा युट्यूब मध्ये.
आपलं नाव सांग.
हा, बबलू पैलवान,
बबलू पैलवान आहे का?
माणसं पाडतो माणसं.
बबलू पैलवान.
बबलू पैलवान आहे का? चालेल चालेल.